Hello hello hello, welcome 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 to our channel. Welcome welcome, स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलवर. तर आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन आलेले असतील त्यांनी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सपोर्ट करा. आजचा विषय तुम्हाला लक्षात आलाच असेल. आजचा विषय आपण लाईव्हसाठी घेतलेला आहे, बिझनेसमध्ये जाहिरात महत्त्वाची का? तर कोण कोण काय बोलतं याबद्दल आज आपण बोलूया. कोणाला काय वाटतं ते नक्की सांगा, कमेंट करा. जे कोणी नवीन असतील चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला सपोर्ट करा. आजचा व्हिडिओ अजून अपलोड झालेला नाही, सहा वाजता आपला व्हिडिओ येणार आहे. तोपर्यंत आपण लाईव्ह चालू केलेली आहे, तर लाईव्ह नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. आजचा विषय तुम्हाला सांगितलेलाच आहे मी. आजचा विषय आपला बिझनेसमध्ये ॲडव्हर्टाईज मह महत्त्वाची का? त्याचबरोबर आपण जे कोणी छोटे मोठे बिझनेसमॅन आहेत त्यांची जाहिरात देखील आज करणार आहे. कोण कशाचा बिझनेस करतं हे देखील तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. मी पुण्यामधून बोलत आहे. पुण्याच्या आसपास कोणी जर काही बिझनेस करत असतील तर ते नक्की कमेंट करून सांगा.
जेणेकरून आपल्या मराठी माणसाला मराठी माणसाकडूनच खरेदी करता येईल. आणि त्याचबरोबर जाहिरात महत्त्वाची काय याबद्दल देखील आता आपण बोलणारच आहोत. तर बिझनेसमध्ये जाहिरात महत्त्वाची का या संदर्भात बोलताना आपण आपले जे सबस्क्रायबर आहेत, जे कोणी आपल्या लाईव्हवर येत आहे त्यांनी त्यांचा बिझनेस कमेंट करा, त्यांच्या बिझनेसची जाहिरात देखील आपण करणार आहोत. तर आज जे लाईव्हला आलेले आहेत त्यांचे पहिल्यांदा माझ्याकडून खूप खूप स्वागत. आपल्या चॅनलचं नाव आहे एक आयडिया बिझनेसची उद्योग माझा. या चॅनलवर बिझनेस रिलेटेड छोटे मोठे व्हिडिओज आपण अपलोड केलेले आहेत, ते व्हिडिओज तुम्ही जाऊन बघू शकता. आपल्या चॅनलवर एक व्हायरल झालेला व्हिडिओ म्हणजे दगडी पाटा वरवंटा जो ट्रेलरला तुम्हाला दिसेल तो देखील तुम्ही जाऊन बघू शकता. सत्तेचाळीस हजार व्ह्यूज त्यासाठी आहेत आणि आठशे सातशे ते आठशे कमेंट्स आहेत त्या व्हिडिओला. तर नक्की तो व्हिडिओ जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि आपल्या जे लाईव्हला आलेले आहेत, जे त्यांनी जर कोणता तुम्ही बिझनेस करत असाल तर बिझनेस तुमचा जो कोणता बिझनेस असेल तो कमेंटमध्ये करा. व्हिडिओ लाईव्ह कुठून पाहत आहे ते देखील सांगा. व्हिडिओला लाईक करा. तर आजच्या विषयाचा जो आपला जो विषय आहे तो विषय असा आहे की बिझनेसमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट महत्त्वाची आहे का, जाहिरात महत्त्वाची आहे का? तर या काचं उत्तर आज आपण शोधणार आहोत. तर तो उत्तर शोधण्या अगोदर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. जे कोणी नवीन येत आहेत त्यांनी व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला सपोर्ट करा. जे कोणी नवीन असतील त्यांनी देखील चॅनलला सपोर्ट करा. तुम्ही कोणता बिझनेस करत असाल तर तुमचे बिझनेस देखील तुम्ही सांगू शकता. तुमच्या बिझनेसची जाहिरात आपण करूया. ज्यांना कोणाला त्यांच्याकडून घेणं शक्य असेल ते नक्की घेतील. एकमेकांना बिझनेसमध्ये सपोर्ट करणं खूप गरजेचं असतं. त्याच गर गरजेबरोबर बिझनेसची जाहिरात गरजेची असते. याबद्दलचा आजचं लाईव्ह आपण घेत आहोत. तर आजची लाईव्ह ज्यांना कोणाला आवडली असेल त्यांनी लाईक करा. आणि जे पंचवीस तीस जण येतात ते लाईव्हला त्यांनी त्यांचा बिझनेस कमेंटमध्ये सांगू शकता. तुम्ही कमेंट करा, तुमचा बिझनेसची देखील जाहिरात आपण फ्रीमध्ये आज करणार आहोत. तर जर ते जे कोणी बघत असतील, जवळच्या एरियामध्ये असतील तर नक्की त्यांच्याकडून खरेदी करा. तर तुम्ही कोणता बिझनेस करता ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे मागचे जे व्हिडिओ आपण टाकलेले आहेत ते व्हिडिओ जाऊन बघा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन येत असतील त्यांनी लाईक करायला विसरू नका, चॅनलला सपोर्ट करा. मागचे व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. व्हिडिओ जर आवडले तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आत्ता जे कोणी लाईव्ह आहेत त्यांनी देखील लाईक करायला विसरू नका. तुमची एक लाईक आम्हाला मोटिवेशन देते नवीन लाईव्ह किंवा व्हिडिओ घेऊन येण्यासाठी. तर नक्की आजचा चॅनलला आपल्या सपोर्ट करा. नवीन कोण येत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपले मागचे व्हिडिओ जाऊन पहा. व्हिडिओ कसे झालेले आहेत ते सांगा, कमेंट करा. आपला एक मस्त व्हायरल झालेला व्हिडिओ आहे ट्रेलरला, दगडी पाटावर वंटा, तो देखील जाऊन पहा. आणि तो आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला चॅनलला विसरू नका, कारण असेच पॉडकास्ट आपण आता इथून पुढे अपलोड होणार आहेत. डायरेक्टली जे कोणी बिझनेसमॅन असतील त्यांच्याशी आम्ही बोलून त्यांनी बिझनेस सेटअप कसा केला, नंतर बिझनेसची जाहिरात कशी केली, कोणकोणत्या अडचणी आल्या, या संदर्भात आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करून घ्या. आणि आपला जसा विषय आहे आजचा की बिझनेसमध्ये जाहिरात महत्त्वाची का, जे कोणी लाईव्हला येत आहे त्यांनी नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा.
ज्यांना कोणाला कमेंट करून आपला बिझनेस सांगायचा असेल तर ते त्यांचा बिझनेस सांगू शकतात आणि जे कोणी त्यांच्या आपल्या जवळनं ते पाहत असतील तर त्यांच्याकडून नक्की खरेदी करा. आता संक्रांती येत आहे, तर संक्रांतीच्या मोक्यावर खूप सारे बिझनेस करू शकता तुम्ही. त्याच्यासाठी उद्या मी नक्की लाईव्ह घेणार आहे, तर ती लाईव्ह तुम्ही पहा. कोणकोणत्या गोष्टी आपण बिझनेस घेऊ घेऊ शकतो, करू शकतो. आजचा व्हिडिओ जसा आपण लाईव्हचं थंबनेल पाहिलेलं तुम्हाला लक्षात आलं असेल की आपण आज कोणत्या विषयी बोलणार आहोत. आज आपण बिझनेसमध्ये जाहिरात महत्त्वाची का, तर या विषयावर आपण बोलत असताना बरेच जण लाईव्हवर येत आहेत, जात आहेत. तर जे कोणी येऊन जात आहेत त्यांचं धन्यवाद. जे आले होते, जे आहेत त्यांचं धन्यवाद. त्यांना एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि तुमचा जर काही बिझनेस असेल तर तुम्ही कमेंट देखील करू शकता. तर बिझनेसमध्ये जाहिरात महत्त्वाची का असते, तर बिझनेसचा जो महत्त्वाचा हेतू असतो तो म्हणजे सेल वाढवणे. तर सेल वाढवण्यासाठी जाहिरात खूप महत्त्वाची असते. जाहिरातीमध्ये तुम्ही तुमच्या प्रॉडक्टबद्दल माहिती, तुमचं प्रॉडक्ट कसं चांगलं आहे याबद्दल माहिती दिलेली असते, तुमच्या सर्व्हिसबद्दल माहिती दिलेली असते. ही जाहिरात आपण सोशल मीडियावरून करू शकतो, जाहिरात वर्तमानपत्रातून करू शकतो, पोस्टर लावून करू शकतो, नंतर ना हँडबिल वगैरे छापून ते पोस्ट करून पेपरमधून देऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपण जाहिरात करू शक चांगल्या प्रकारे करू शकतो आणि ही जाहिरात महत्त्वाची आहेच, कारण बिझनेसचा जो मेन हेतू आहे सेल, जास्तीत जास्त सेल होण्यासाठी जाहिरात करणं खूप गरजेचं असतं. जाहिरात केली तर लोकांना समजतं की तुमच्याकडं काय आहे, तुमच्याकडं ऑफर काय आहेत. तुम्ही तुमच्या ऑफर्स देखील जाहिरातमध्ये सांगू शकता. त्यामुळे जाहिरात करणं गरजेचंच आहे. तर जाहिरात तुम्ही ज्यावेळेस करता त्यावेळेस जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याची संधी तुम्हाला मिळते, म्हणून जाहिरात करणं गरजेचं असतं. जाहिरात करणं महत्त्वाचं असतं, जाहिरात करणं फायद्याचं असतं, म्हणून बिझनेसमध्ये जाहिरात ही महत्त्वाची असते. तर आजची लाईव्ह ही आपण घेतलेली आहे. ज्यांना कोणाला विषय आवडला असेल त्यांनी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला सपोर्ट करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत घ्या काळजी. बाय बाय सर्वांना.